आहेत आपण सर्वजण? चला तर मग या फटाफट लाईव्ह ना. आपला सर्वांचा लाडका युट्यूब चॅनल छावा शिवबाचा हार्दिक स्वागत करत आहोत. आज जरा खूपच उशीर झालाय का? <laughs> काय बोलता विशेष, कशात? नमस्कार. काला केला. <laughs> नमस्कार नमस्कार. जय टायगर गुरु दादा. नमस्कार हो दादा, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो आणि लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद दादासाहेब. आणि कशात, जेवण झालं का तुमचं? तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, नमो पार्वती पते, हर हर महादेव. आले रे आले, भगवं वादळ आलं. <laughs> येस दादा, हो, जेवण आमचे 12 वाजता असतं. बाप रे, एवढ्या लेट? आई ग, म्हणजे दुसऱ्या दिवसाचा सकाळ होते की दादा, बरोबर की नाही? 12 नंतर AM होतं सुरू, PMचं AM होतं. अरे बापरे, खूप उशिरा जेवतो दादा. जरा लवकर जेवत जा थोडं थोडं. बाकी काय बोलता विशेष, कशात? येस, आमचे हॉटेल चालतं 2 वाजेपर्यंत, त्यांच्यामुळं 12 वाजता जेवण करून पुन्हा बसत आहे. कसलं आहे हॉटेल दादा तुमचं? व्हेज, नॉन व्हेज, कुठे आहे हॉटेल? थोडंसं आम्हाला पण द्या आयडिया.
बाबा, माझे ते एक स्टुडंट आहे ना.
कस्टमरला असून आम्ही कसं जेवणार? कस्टमरला जेवाय घालणार आणि नंतर जेवणार. अच्छा वा, छान छान. अतिथी देवो भव आणि कस्टमर म्हणजे आपले अतिथीच आहेत, त्यांची पेटपूजा पहिली मग आपली. वा, छान छान, सुंदर विचार आहे दादा. बाकी काय बोलता विशेष, कसे आहेत आपण सर्वजण? चला तर मग या फटाफट लाईव्हला. आजच्या लाईव्हला लाईक डन तो बनतोच आणि सर्वात महत्वाचा जय जय राम कृष्ण हरी.
लाईक आणि
येस, त्यांच्याशी आमचं कोण आहे ते आलं असं पोट भरणार आहे ना. बरोबर, ते पण खरं आहे दादा तुमचं. त्यांच्याशिवाय नक्कीच नक्कीच दादा सर. छान छान. आणि दोन्ही पण आहे, वेल नॉनव्हेज ड्रिंक पण आहे. वा वा, छान छान, खूप बरं वाटलं. छान छान, प्रगतीपथावर आहे, टेन्शन नाही. अशीच प्रगती झाली पाहिजे आपल्या सर्व मित्रमंडळींची. बरं वाटलं ऐकून दादा. कस्टमर म्हणजे देव माणूस. हो दादा, नक्कीच नक्कीच नक्कीच. कस्टमर म्हणजे आपले देव माणूस आहे आणि देव माणसाचं अतिथी देवो भव ही आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि ती आपण जपत आहात. धन्यवाद दादासाहेब, आणि जपलीच पाहिजे. आज जरा खूपच उशीर झालाय.
गणेश धोडवे दादा नमस्कार दादा. गणेश धोडवे दादा, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे गणेश दादा. दादा वहिनी दिल से जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे, नमो पार्वती पते, नमो बुद्धाय, वाह, नमो पार्वती पते, हर हर महादेव. शिवाजी घाडगे दादा, जय महाराष्ट्र दादा, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. ओ हो काली चुडेल, ओ काली तुझे चुडेल, काली चुडेल वन, तुमचं खूप खूप हार्दिक स्वागत आहे. आपल्या यूट्यूब चॅनल आहे छावा शिवबाचा आणि सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद आणि लाईक केल्याबद्दल धन्यवाद. आणि तुमच्याही चॅनलला मी नक्कीच सबस्क्राईब, लाईक, कमेंट करतो. तुम्ही एखाद्या रीलवर कमेंट करा, तुमचा ID येईल किंवा माझे आता सबस्क्राईब केलं तर तुम्हाला ID येईलच. मी नक्कीच तुम्हाला लाईव्ह स्ट्रीम स्टॉप झाल्यानंतर तुम्हाला सबस्क्राईब आवर्जून करतो. आणि आमच्या लाईव्हचा हाच विषय असतो ताईसाहेब, एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. यस, काली चुडे नमस्कार. शिवाजी घाडगे दादा, ओके ओके. जेवण झालं का मग आपल्या सर्वांचं? आपल्यासाठी 300 आहे जेवण लॉज ड्रीम लिंक आहे लॉज आपल्या पाशी 300 आहेत जेवण लॉज ड्रीम. अरे बापरे, अभिनंदन अभिनंदन दादा. शिवाजी गाडगे दादा 2 नंबर लाईक डन. जय टायगर. आमच्या ताईसाहेब कुठे गेले आहेत? ताईसाहेब इथेच आहेत.
आहे आहे, इथेच आहे. नमस्कार नमस्कार.
शिवाजी गाडगे दादा, काय नाव आहे बेटा? छान. अर्णव.
अर्णव.
ससा आहे तो ससा. अंबादास भगत दादा शेअर.
ससा दिसतोय कसा, कापूस पिंजून ठेवलाय.
बाबाच्या बाजूला.
अंबादास दादा नमस्कार, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आणि सागर साळुंके दादा नमस्कार हो. जेवण झालं का तुमचं? जेवण झालं का? जय टायगर. तुमच्यापेक्षा तुमच्या मुलाची तब्येत जास्त आहे. हो, तुमच्या मुलाची तब्येत जास्त आहे, तुमची तर कमी आहे. तुमची दादा कमी तब्येत आहे. <laughs> आमचा मुलगा नाही, तो शेजाऱ्यांचा आहे. तो रील बनवायला आलाय, येतो नेहमी असतो आमच्या बरोबर आणि रील बनवतो. सागर साळुंके दादा व्हिडिओ टाकलेलं म्हणलं.
चिकूचा मित्र आहे तो.
हो, बघतो बघतो दादा, तुमचं नक्कीच आवर्जून बघतो. आणि हर्षाताई नमस्कार, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. आणि साफिज दादा, साउथ के हीरो दिखते हो तुम. धन्यवाद साफिज दादा. साउथ के हीरो, कौन सा वो हीरो साउथ का बताइए जरा. राघव, राघव दिख रहा हूँ क्या मैं? यस, thank you, आप आए लाइव पे, धन्यवाद, आपका स्वागत है. अच्छा लगा आप आए, बाहर आ गए. आणि हर्षा पाटील नमस्कार, कशात? एकदम मस्त हर्षा पाटील ताईसाहेब, तुमच्या आशीर्वादाने मस्त होत एकदम. आणि नक्की ओळखलं ना ताई? वहिनी आहे ना? आहे की वहिनी काय बाजूलाच आहे, आवाज देते आली.
आहे आहे, इथेच आहे. नमस्कार.
पण आज वहिनी जरा शॉपिंग करून आले, दमले जरा ती, म्हणून बोलली ठीक आहे. मराठी तडका, वा वा, 14 लाख टन चालू केलं युट्यूब म्हणलं, वा, अभिनंदन अभिनंदन सागर साळुंके दादा तुमचं. आणि जय जय टायगर ग्रुप 14 लाख टन मराठी तडका. भाऊ, तुमचं गाव कोणतं आहे? मराठी तडका दादा, आमचं गाव आहे, आमचं गाव गोमाशी आहे आणि जिल्हा रायगड आहे, तालुका सुधागड आहे दादा.
तुमचं गाव कुठलं? मराठी तडका. शिवाजी गाडगे दादा, जेवण झालं का साहेब? दादासाहेब, जेवण बनलंय, थोड्या वेळाने जेवणार आहे. तुमचं जेवण झालं का? पद्मावती ताई नमस्कार. माझी बहीण आलेली आहे लाईव्हला, तिचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. आणि नमस्कार निलेश दादा, वहिनी आणि अर्णव. पद्मावती ताई तुला ओळखतात अर्णव? येस. पंढरपूरला कवा पण कवा पण कॉल करा, तुमच्याकडे नंबर बी आहे. कसा पनीर आमचा फोन करा. अच्छा, कसं पण करा, पण फोन करा. नक्कीच नक्कीच नक्कीच. जय ठाकूर ताई, लपून बसू नका.
उचलणार नाही. ते काय म्हणतात दोघं?
लपून बसू नका.
फोन उचलणार नाही.
फोन उचला हो. विराज सिंग दादा नमस्कार. शेड आहे तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो विराज सिंग.
आहे, इकडेच आहे.
मराठी तडका, मी किशन भवर हिंगोली. वा, अभिनंदन दादासाहेब. विराज सिंग, जय मराठी, जय मराठी दादासाहेब, जय मराठी, जय मराठी दादासाहेब. तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. आणि नमस्ते शिवाजी दादा, आता जेवण केलं. वा छान दादासाहेब. जय टायगर. सालुंकेमध्ये CID मधले सालुंके. हो हो, सालुंके.
हो.
यश दादा नमस्कार दादा, तुमचं तुम्ही कसे आहात? एकदम मस्त आहोत दादासाहेब, तुम्ही कसे आहात? यश दादा नमस्कार, तुम्ही कसे आहात दादासाहेब? तुमच्या सर्वांचं जेवण झालंच असेल. <laughs> आज थोडीशी रील बनवलेली आहेत ताईसाहेबांनी, टाकलेत, अपलोड केलेत, आवर्जून बघा आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा.
कमेंट करा.
मी पण गाणं बोलतोय.
जरा.
धरीला पंढरीचा चोर, गला बांधून या दोर, गला बांधून या दोर.
हरीला पंढरीचा चोर, पंढरीचा.
हा पडेल पंढरीचा चोर आहे. पंढरी.
संतोष दादा नमस्कार. हाय शीतल खंडेराव, नमस्कार संतोष दादा, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. जय टायगर. रडू नको बाला, अरे मी पाण्याला जाते. ताई गाणं बोल, रडू नको बाला, अरे मी पाण्याला जाते.
मग तुमच्याकडे जाते रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते.
बोल.
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. खायला देते, पाणी घेऊन येते. खायला देते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते.
येस, नमस्कार, राम राम मंडळी. हनुमान दादा नमस्कार.
पाण्याला जाते, पाणी.
हनुमान दादा, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. मराठी माणूस आहे, सपोर्ट करत जावा. छान, धन्यवाद शिवाजी दादा. संतोष दादा नमस्कार, नांदेडचे, तुमचं अभिनंदन आहे. सुनील जाधव साहेब, अण्णा बोला, जेवण झालं का? अण्णा जेवण झालं. अण्णा राजकला.
आरशा पाटील नमस्कार. काल मी तुमच्या लाईव्हमध्ये जॉईन केलं होतं तुमच्याशी गप्पा मारण्यासाठी, पण दुसऱ्याशीच गप्पा होत होत्या. आठवलं का? राहुल होता. हो हो, राहुल होते. आठवलं आठवलं. असं काही हरकत नाही.
भाषांमध्ये.
हनुमान दादा नमस्कार. फटफटीवर भारी हिंडता बरं का तुम्ही? हो, फटफटीवरच हिंडायचं असतं की दादा.
आणि कसं नाही?
तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे हनुमान दादा. आणि कशात आणि तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, नमो पार्वतीपते, हर हर महादेव, जय टायगर. ताई, हे चुकीचं आहे बरं का. लपून बसणार आम्ही लाईव्हला येतो तुमच्यासाठी आणि तुम्ही लपून बसता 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 ते असेच बसतात.
नाही नाही, आहे, आहे.
शीतल दादा दादा जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. कांदा मुला भाजी अवघी विठाई माझी, कांदा मुला भाजी अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी. हे लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी, अवघा झाला माझा हरी. नमस्कार हनुमान दादा, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. दादा, जरा दाढीला कट मारून घ्या, चांगली दिसायला लागली. ओके, नक्की.
हा, छान वाटते तुझी.
शीतल दादा नमस्कार. शीतल दादा, संतोष दादा नमस्कार. जय भीम हिंगोली वरून. वा.
वा वा, छान छान.
बाबरे धवसे दादा, जय भीम दादा, तुम्हाला मनाचा हार्दिक शुभेच्छा दादा साहेब. आणि जय भीम, नमो बुद्धाय दादा, जय टायगर ग्रुप. नमस्कार सुनील दादा. अण्णा अभंग म्हणा. माऊली विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली तू मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला पांडुरंगा अंगाला जोड ताल चिपल्यांची, अभंगाला जोड ताल चिपल्यांची, माऊली तू मूर्ती विठ्ठलाची. वा. नमस्कार, जय टायगर दादा. प्रतिभाताई चौधरी नमस्कार. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. श्याम इंदोल दादा, रामकृष्ण हरी दादा, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. आणि सुनील दादा मस्त. यश दादा, सोडावा धर्म की सोडावा प्राण, सोडावा धर्म की सोडावा प्राण, ऐसा प्रश्न कधी न पडावा. सोडावा प्राण पण धर्म ना सोडावा. शंभू राजांचा त्याग सदैव आठवावा. वा, जय शंभूराजे. हाथी घोड़े तोप तलवारे फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा मेरा राजा अब भी सब पर भारी है. पांडुरंग दादा नमस्कार, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे.
माझी ताई आणि दादा, दादा नमस्कार, नमस्कार दादा.
वाह, विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
दादा, एक गाणं निघालं, खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. कुठलं?
असं गाणं निघालं की?
हा, तेच, खोटं बोलायचं नाही.
झूठ बोले तो
नाही, ते नाही.
नाही.
ते हाय मराठी गाणं निघालं आता सध्या, रीलवर लय गाजतंय, खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
कॉपी करायची.
हो, ऐकलं ऐकले, ते बनवायचं आहे रील आपल्याला पण त्यावर.
मग कॉपी करायची.
बाकी काय बोलता विशेष दादा? सर्वांचं जेवण झालं का? यश दादा, सुंदर कमेंट यश दादा.
खरंच सुंदर कमेंट.
खूप बरं वाटलं यश दादा, तुम्ही आलात वेलात वेल काढून.
मम्मी, विलात वेल काढून म्हणजे काय? बाबा, काढू काय? आला कालय?
येस, जय टायगर ग्रुप दादा, नमस्कार नमस्कार. त्याच्यावरती एक रील करा, खोटं बोलायचं नाही. अहो कुठून आहे? अहो कुठून आहे? पुण्यावरून. क्वालिटी क्वालिटी कशी आहे? खास दादा आलेले आहे पुण्यावरून जेवायसाठी, त्यांना विचारा क्वांटिटी क्वालिटी कॉपी करायची नाही. अरे वा श्याम दादा.
बोलायचं नाही.
कुठून आहे आपण दादा? आम्ही रायगडचे आहोत, तुम्ही कुठून आहात? खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. कॉपी करा पण व्यवसायासाठी करा. बरोबर. वा, छान छान, सुंदर दादा, सुंदर विचार मांडलेले आहेत, खूप बरं वाटलं.
आणि सुंदर ते ध्यान उभे विठेवरी करकटे
ठेवरी ठेवूनिया, तुळशी हार गल कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान.
सुंदर ते ध्यान उभे विठेवरी करकटवरी ठेवूनिया, हरिमुखे म्हणा.
हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
असोनी
संसारी जीवे वेदचारी,
तोची ये संसारी धन्य झाला.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. वा.
छान, छान, छान. नाद करायचा नाही संस्कृतीचा, आपल्या नाद करायचा नाही.
अवघे गरजे पंढरपूर.
आज आत्ताच 13 जुलै होऊन गेली, आपले बाजीप्रभू देशपांडे यांचा
पंढरीचा बोलत बरं.
पुण्यस्मरण आपण केलेलं होतं.
दरीला पंढरीचा चोर, गल बांधुनी दोर, गल बांधुनी दोर, दरीला पंढरी चोर.
जय बाई, सगळ्यांचा बाप छत्रपती शिवाजी महाराज. बोला बोला, जय शिवराय, बोला बोला, जय शंभूराय.
बापाचा बाप वाघ जन्माला.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली ओ फलाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली ओ फलाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. चला मित्रांनो, भेटूया उद्याच्या लाईव्हला. यस, दररोज भेटायला जातो त्याला हो, कुणाला हो, नक्कीच. चला, आपली सर्वांची रजा घेतो, भेटूया उद्याच्या लाईव्हला.
बाबा, थोडस.
शामीन रायगडला वा दादा, छान, राज्याच्या राजधानी.
थोडस घेतलं तुम्ही, खूप सारं नाही घेतलं.